प्रल्हाद दादा नमस्कार. जेवण झालं का ताई? हो, झालं नाही जेवण अजून, जेवण करायचंय. तुमचं झालं का जेवण? काय करताय? बरे आहात का? तुमचं झालं का प्रल्हाद दादा जेवण? आमचं जेवण व्हायचं आहे, आमचं पण व्हायचं आहे. काम करत बसले. जेवायचं 9 वाजता. जरा आज काम आहे म्हणलं काम करा.
प्रल्हाद दादा काय म्हणतात, पंढरपूर सांगोला साईडला लसूण घेऊन विक्रीसाठी आलोय ना. हो का? बरं, झाली का विक्री का अजून व्हायची आहे? पटपट पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. काय म्हणताय मंडळी? पटपट पटपट कमेंट करा सर्वांनी. काय मग प्रल्हाद दादा, विक्री झाली का अजून करायची आहे मंडळ? विक्री झाली मग काय फायदा झाला ना? बोला मंडळी पटपट. पटपट पटपट कमेंट करा सर्वांनी, लाईक करा आणि नवीन असणारे पट दिशेने चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मंडळी पटपट पटपट. माझ तुझ्यापाशीच ठेवू दलिंद्रिया.
तुमचं गाव कोणतं नेमकं आहे? तांबोळे प्रल्हाद दादा, सोलापूर मोहोळ. मोहोळचे आम्ही, मोहोळचे. प्रवीण कोळपे, प्रवीण दादा नमस्कार. ताई नमस्कार म्हटलं, नमस्कार तुम्हाला पण. विनायक दादा नमस्कार. हाय तेजू. हाय विनायक दादा, कुठले आहात तुम्ही? प्रवीण कोळपे दादा, आपण कुठले आहात? प्रियंका साबळे, जेवण वगैरे झालं का? काय बनवले जेवायला? कुठून बोलते? प्रियंका ताई, मी मोहोळची आहे. जेवण वगैरे बनवलं आहे, जेवायचं आहे. तुम्ही कुठून बोलता प्रियंका ताई? विनायक दादा हाय बोलते तुम्हाला पण. प्रवीण दादा पुण्याचे. स्वयंपाक झाला का? हो प्रवीण दादा, स्वयंपाक वगैरे सर्व झाला. आता जेवण करायचं आहे नुसतं. तुम्ही पुण्याचे आहेत का? आम्ही सोलापूरचे आहोत. काय पाऊस पाणी आहे का? छत्रपती संभाजीनगर फुलंब्री. अच्छा, काय बनवलंय मग आज? काय नाही, डाळ कांदा आणि चपाती आहे. या जेवायला प्रवीण दादा. आमच्या अजून एक प्रवीण दादा आहेत, अजून त्यांनी लाईव्हला नाही, कारण की लई दिवसातनं लाईव्ह घेतली मग त्यांना नोटिफिकेशन. पाऊस खूप पडतोय हो 3 दिवसापासून. हो का? आमच्यात पण आहे, पण काल नव्हता पडला, आज आहे आभाळ. जेवा जेवा. हो जेवा, तुम्ही पण जेवण करा दादा. सर्वांनी प्लीज लाईक सबस्क्राईब करा चॅनलला, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही. अरवी फर्मर ताई नमस्कार. ताई नमस्कार नमस्कार. कोण आहे, दादा आहेत का ताई आहेत? बोला. प्रल्हाद दादा, प्रियांका साबळे नमस्कार. 3 number like done. Thank you thank you, धन्यवाद. कुठून आहात आपण? पटपट कॉमेंट करा सर्वांनी, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अमित दादा नमस्कार. Like done 3 number. Thank you thank you Amit दादा, thank you. काय बरेच दिवस झाले आपण बोललो नाहीत अमित दादा. प्रवीण, आम्ही येतो की सोलापूरला. हो का दादा? अरे आवाज नाही येत. येतोय ना दादा, आवाज येतोय. अमित काय चाललंय? काय नाही, काम चालू आहे. अमित दादा, तुमचं काय चालू आहे? काय म्हणते तब्येत?
दयानंद बापू, नमस्कार ताई, मी मुंबईहून. दयानंद दादा नमस्कार, मी सोलापूरची. काय करताय? झालं का जेवण दयानंद दादा? अमित दादा, तुमचं पण झालं का जेवण? जेवण झाले का? हो अमित दादा, अजून जेवण नाही झालं, स्वयंपाक झालाय. आपलं सांगा, झालं का जेवण? काय चालू आहे? पाऊस काय म्हणतोय? आमचं नाही अजून. मग काय, बरे आहेत ना तुम्ही? आमचं पण व्हायचं, काम चालू आहे. ताई, कुठून आहात ताई? मी सोलापूर मोहोळची आहे. अमित दादा काय, बरेच दिवस झाले लाईव्ह नाही घेतलं. हो, घेतलंच नाही लाईव्ह. काम भरपूर असल्यामुळं लाईव्हच घेतलं नाही. मुश्किलीने व्हिडिओ काढून टाकते. मग जरा आज वेळ होता, वेळ नाहीच तरी पण.